हे आहे मॉडेल जॉब जे टर्नर इन्स्ट्रक्टर किंवा त्यांच्या प्रशिक्षणार्थी यांनी तयार केलेले आणि शोसाठी ठेवलेले आहे.
तयार केलेली. पुढे नाही त्याला हा टर्नर सेक्शनमध्ये
टर्नर सेक्शनमध्ये मॅक्सिमम टर्निंग जॉब असल्यामुळे मॅक्सिमम इथे लेथ मशीन तुम्हाला बघायला मिळतील.
Pillar type drilling machine.
हे आहे पिलर टाईप ड्रिलिंग मशीन, जे टर्नर व्यवसायामध्ये कंटिन्यू आपल्याला तिचा वापर करावा लागतो. तसेच पुढील सेक्शन देखील हे टर्नर सेक्शन आहे, कारण औंध I T आयमध्ये प्रशिक्षणार्थींची संख्या जास्त असल्यामुळे येथे एक एक ट्रेडचे जास्त जास्त सेक्शन केलेले आहे, जेणेकरून प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांना इंडिव्हिज्युअली आपल्याला जॉब करता येतील. हे देखील टर्नर सेक्शन आहे. इथे टर्नरचे निदेशक बसलेले आहे. आपण जरा त्यांच्याकडून टर्नर ट्रेडविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. नमस्ते सर, थोडंसं तुम्ही टर्नर सेक्शनबद्दल थोडीशी माहिती देता का?
हां सर.
बोला सर.
नमस्कार, मी राहुल मुलमुले. अं, आपण या ट्रेडमध्ये हा टर्नर सेक्शन आहे. या ट्रेडमध्ये ह्या सगळ्या कन्व्हेन्शनल लेथ मशीन्स आहेत. कन्व्हेन्शनल लेथ मशीन्स आहेत. तर आपल्या टर्नरमध्ये जी प्रॉपर दोन प्रकारच्या मशीनबद्दल सांगितलं जातं, एक कन्व्हेन्शनल लेथ मशीन्स आणि सी एन सी आणि व्ही एम सीबद्दलही सेकंड इयरमध्ये प्रॅक्टिकलमध्ये त्यांचं थिअरी आणि प्रॅक्टिकल आपण ट्रेनिंग देत असतो. कन्व्हेन्शनल लेथ मशीनमध्ये ह्या सगळ्या टर्नर जो मेन ट्रेड आहे तो आहे लेथ मशीन. प्रॉपर लेथ मशीनच्या बाबतीत आपण ट्रेनिंग देत असतो. तर ह्या सगळ्या पूर्ण लेथ मशीन आहेत, त्यामध्ये दोन प्रकार आहेत. अ, एक असते सेंटर लेथ, एक प्रोडक्शन लेथ. सेंटर हे सगळ्या सेंटर लेथ आहे आणि त्या बाजूला ज्या अ, दोन लेथ आहेत त्या प्रोडक्शन लेथ आहेत. त्यामध्ये कॅप्स्टर प्रोडक्शन लेथमध्ये दोन प्रकारच्या लेथ आहेत, टरट लेथ, कॅप्टन लेथ, या सगळ्या लेथ येतात. परंतु आज जे डे बाय डे ह्या सगळ्या आउटडेटेड होत चालल्या आहे, त्याची जागा घेतली सी एन सीनी, C computer numerical control machine, आणि त्यासाठी आमच्या I T आयमध्ये सी एन सी सेक्शन पण आहे. अं, तेवढंच. Thank you.
Okay, आता आपण बघितलं टर्नर निदेशकांनी आपल्याला अत्यंत सुस्पष्टपणे आपल्याला टर्नर या ट्रेडची माहिती दिलेली आहे, थोडक्यात पण एकदम सुस्पष्ट. तसेच आता आपण T D M tool and die maker, press tool, jigs and fixture आणि to T D M dies and mould या सेक्शनमध्ये आपण सेक्शनची माहिती घेणार आहोत.
Tyson.
मला काय माहिती, यांनी काही सांगितलं नाही मला.
हा बघा, हा पूर्णतः इथून तिथपर्यंत हा पूर्ण टी डी एम डी आणि टी डी एम पी हा सेक्शन आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची मशिनरी तुम्हाला बघायला मिळेल, जेणेकरून आपण प्रशिक्षणार्थ्यांना काय करतो, प्रत्येकाला आपल्याला टूल अँड डायमेकरमधील प्रशिक्षणार्थ्यांना हे मशीन ऑपरेट करता येतात. यामध्ये वेगवेगळ्या मशीनची माहिती आपल्याला ह्या ट्रेडचे निदेशक रसाळ सर आपल्याला प्रत्येक मशीन आणि ट्रेडची थोडक्यात माहिती देतील. नमस्ते सर.
नमस्ते, माझं नाव गणेश रसाळ. आत्ता आपण टूल अँड डायमेकर या सेक्शनमध्ये आहोत. टूल अँड डायमेकर या सेक्शनमध्ये प्रामुख्याने lathe machine, milling machine, grinding machine, tool and cutter grinding machine, cylindrical grinding machine, power hacksaw, drilling machine, radial drilling machine अशा वेगवेगळ्या सगळ्या मशीन्स आणि त्यावरची सगळ्या स्किल्स शिकवतो. तरी आपण या शॉपमध्ये सदर सगळ्या मशीन आपण पाहूया.
ओके सर. नाव?
आता आपण हे पाहत आहोत युनिव्हर्सल मिलिंग मशीन आहे. या मशीनवर आपण व व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल या दोन्ही पोझिशनमध्ये जॉब मिलिंग करू शकतो.
Okay sir. Next machine बघूया आपण.
ही आपण पाहत आहोत व्हर्टिकल मिलिंग मशीन आहे. या मशीनवर फक्त याचा कटर हा व्हर्टिकल पोझिशनमध्ये फिरत असतो. या मशीनचा वापर प्रामुख्याने आपण रफ जॉब मिलिंग करण्यासाठी करतो.
ओके. तसंच म्हटलं तर इथं बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन ठेवलेल्या आहे. आता आपण प्रत्येक मशीनची माहिती घेत गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होणार, त्यामुळं मी तुम्हाला फक्त मशीन वेगवेगळ्या प्रकारचे दाखवतो. हे बघा,
ही आहे आपली सत्तर टनी बर्मन मेक, बर्मन कंपनीची बनवलेली सत्तर टनी पॉवर प्रेस आहे. या मशीनचा वर आपण आपल्या विद्यार्थ्यांनी ट्रायल के तयार केलेले डाईज म्हणजे प्रेस टूल आपण ट्रायलसाठी वापरतो. ऑलरेडी सध्या एक मशीन ऑलरेडी डाय लावलेली आहे. थोडं मागे.
या पद्धतीने ही मशीन वर्क होते आणि तसेच प्रशिक्षणार्थी यावर प्रॅक्टिकल करत असतात. Okay sir, thank you. आणि मला आनंदाने तुम्हाला सांगू वाटतंय की हे टी डी एम हा जो ट्रेड आहे टूल अँड डाय मेकर हा इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात जास्त वापरणार म्हणजे उपयोगात येणारा ट्रेड आहे. तुम्ही जर आता हे औंध I T आहे, इथं तुम्ही जर बघितलं तर सगळ्यात जवळची भोसरी एम I D C आहे. तिथं जर तुम्ही बघितलं का वेगवेगळ्या कंपन्या आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीमध्ये जावा, तुम्हाला टूल अँड डाय मेकरचा हा प्रशिक्षणार्थी तुम्हाला तिथं काम करताना दिसणारच. आणि टूल रूममध्ये सगळ्यात जास्त वापर होणारा हा ट्रेड आहे. चला, तसंच आपण आता मशिनिस्ट या सेक्शनमध्ये जाऊया आणि त्या ट्रेडची माहिती घेऊया. हे बघा, मशिनिस्ट सेक्शन. मशिनिस्टचे प्रशिक्षणार्थी जास्त असल्यामुळे इथून या शेवटच्या कॉलमपासून ते इथपर्यंत पूर्ण शॉपमधील संपूर्ण मधला जो पट्टा आहे तो संपूर्ण हा मशिनिस्ट सेक्शन आहे.
चार
एकूण याच्यामध्ये चार सेक्शन आहे, machinist A, machinist B, machinist C आणि मश मशिनिस्ट डी. मशिनिस्टमध्ये सर्वात जास्त मिलिंग मशीनचा वापर केला जातो. त्याच्यामध्ये टाईप्स ऑफ मिलिंग मशीन असतात. ह्या मश प्रशिक्षणार्थ्यांना मोस्टली मिलिंग मशीन शिकवलं जातं. हा संपूर्ण मशिनिस्ट सेक्शन आहे, कारण मशिनिस्टच्या बॅचेस जास्त असल्यामुळे प्रशिक्षणार्थी इथं जास्त असतात, त्यामुळे मशिनिस्टचं सेक्शन जास्त केलेले आहे.
ग्राइंडर.
हे बघा, हे मशिनिस्टचे जॉब ठेवलेले आहे. हे बघा, हा संपूर्ण सेक्शन मशिनिस्ट आहे. तसंच मशिनिस्टच्या ह्या बाजूला तुम्हाला बघायला मिळेल MACHINIST GRINDER हा ट्रेड. याचे पण दोन तीन सेक्शन केलेले आहे, machinist A, machinist B, machinist आपलं machinist grinder A, machinist grinder B, machinist grinder C. तसेच मशिनिंग ग्राइंडिंग केलेले जॉब इथं शोपीससाठी ठेवलेले आहे. तुम्हाला लगेच त्याच्या चकाकीवर न कळेल त्या ग्राइंडरचं महत्त्व.
तरी आपण आत्ता पाहत आहात मशिनरी ग्राइंडर सेक्शन पाहत आहात. या ट्रेडमध्ये प्रामुख्याने पहा सिलेंड्रिकल ग्राइंडिंग मशीन, Honing machine, surface grinding machine. इथे पाहत आहात आपण सरफेस ग्राइंडिंग मशीन आहे. इथे आपले ग्राइंडर निर्देशक श्री मुंडे सर बसलेले आहेत.
ट्रेनिंग चालू आहे सध्या.
आता आपण Machinist grinder हा ट्रेड बघत आहोत. आता Machinist ग्राइंडरमध्ये जसं तुम्ही बघितलं टर्नरमध्ये मॅक्सिमम ह्या लेथ मशीन्स असतात, मशिनिस्टमध्ये मॅक्सिमम मिलिंग मशीन असतात, तसेच Machinist ग्राइंडरमध्ये मॅक्सिमम हे सर ग्राइंडिंग मशीन असतात. त्यामध्ये मॅक्सिमम तुम्हाला सरफेस ग्राइंडिंग आणि सिलेंड्रिकल ग्राइंडिंग मशीन बघायला मिळतील. हे बघा, हा संपूर्ण तिथून चालू झाल्यानंतर इथपर्यंत तुम्हाला Machinist grinder section बघायला मिळेल. तसेच शेवटी तुम्हाला एम एम टी एम म्हणजेच मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स हा ट्रेड आहे. मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स जर म बघायचं म्हटलं तर हा ट्रेड आलाय ट्रेड म्हणून ओळखला जातो. ह्या ट्रेडमध्ये तुम्हाला हे बघा, तुम्हाला प्रत्येक प्रकारची मशीन तुम्हाला बघायला मिळते. जसं की टर्नरमध्ये तुम्ही बघितलं होतं लेथ मशीन, तसेच तुम्हाला इथं लेथ मशीन पण शिकायला मिळते. तसेच तुम्ही आत्ताच आपण ग्राइंडिंग मशीन बघितलं, इथं ही सरफेस ग्राइंडिंग आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला सिलेंड्रिकल ग्राइंडिंग बघायला मिळेल. जसं मशिनिस्टमध्ये आपण बघितलं मिलिंग मशीन, तशी आहे युनिव्हर्सल मिलिंग मशीन. इथे मिलिंग मशीन आहे, इथे मिलिंग मशीन आहे. हे तुम्हाला वाईस बघायला मिळतात. प्रशिक्षणार्थ्याला आपण सगळ्यात पहिले त्यांचं स्किल आणि क्षमता, कॅपॅसिटी काम करण्याची हे चेक करायचं असेल तर सगळ्यात पहिले आपण त्यांना फिटिंगचे जॉब देतो. त्याच्यावरच त्यांचं कस जे म्हणतो आपण ते आपल्याला प्रशिक्षणार्थ्यांना बघायला मिळतं, जेणेकरून तो पुढं आपल्याला त्या ट्रेनिंग पूर्ण करू शकतो का नाही हे आपल्याला त्या सहा महिन्यातच आपल्याला बघायला मिळतं. हे बघा, drilling machine, shaping machine, welding transformer, pedestal grinder. या ट्रेडमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या मशीन बघायला मिळतात.
का? कारण हा अलाय ट्रेड आहे आणि तुम्ही नावातच बघितलं असेल मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स. याच्यामध्ये शेवटचा जो पिरियड असतो सहा महिन्याचा, त्याच्यामध्ये मग मेंटेनन्स शिकवलं जातं. आता मेंटेनन्स का बरं किंवा ह्या मशीन ह्या सेक्शनमध्ये का बरं जास्त आहे? कारण जोपर्यंत तुम्ही मशीन शिकत नाही तोपर्यंत तुम्हाला ते मेंटेनन्स करता येत नाही. म्हणून वेगवेगळ्या पद्धतीच्या मशीन इथं तुम्हाला शिकवले जातात, ऑपरेट करायला लागतात आणि त्यानंतर तुम्हाला ते कळाल्यानंतर त्या पद्धतीचं तुम्ही त्या मशीनचा जो फॉल्ट असेल ते तुम्हाला मशीन मेंटेनन्समध्ये शिकवलं जातं. असा हा संपूर्ण एक नंबर वर्कशॉप आहे. यामध्ये वेगवेगळे ट्रेड आपण बघितले. उदाहरणार्थ आपण जरा परत रिवाईज करूया. सर्वप्रथम आपण Turner ट्रेड बघितला, त्याच्यानंतर आपण टी डी एम बघितलं. टी डी एममध्ये टूल डाय मेकर, प्रेस आणि डायज अँड मोल्ड बघितलं. तसेच आपण हा मधला सेक्शन बघितला, संपूर्ण मशिनिस्ट आहे जो की चार सेक्शनमध्ये डिवाइड झालेला आहे. त्यानंतर आपण MACHINIST GRINDER बघितलं. त्याच्यानंतर आता आपण मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स हा ट्रेड बघितला. तसेच तुम्ही इथे शेवटी एक बघू शकता मेंटेनन्स विभाग. इथं बघा आपल्या महाराजांच्या फोटोच्या खाली हा मेंटेनन्स विभाग आहे. यामध्ये तुम्हाला मेंटेनन्सचे जी जी आवश्यकता असते वस्तूंची ती इथं प्राप्त केली जाते आणि मेंटेनन्सचं काम केलं जातं.
ॲड्रेस ॲड्रेस
हा स हा जो संपूर्ण वर्कशॉप आहे हा छत्रपती शिवाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंध, परिहार चौक, पुणे या ठिकाणी आहे. त्यामध्ये पण हा फक्त एक नंबर वर्कशॉप आहे. एवढा मोठा हा सगळं जे मशिनरी दिसते तुम्हाला, हा फक्त एक नंबर वर्कशॉप आहे. असेच इथे चार वर्कशॉप आहे आणि सॉफ्ट स्किलचे जे असतात ट्रेनिंग त्याच्यासाठी अजून दोन वर्कशॉप आहे. असा हा संपूर्ण एकूण पस्तीस एकरचा परिसर औंध I T आयमध्ये आहे.
महाराष्ट्रातील नामांकित संस्था.
महाराष्ट्रातील नाम नामांकित संस्था आणि आशिया खंडातली एक नंबरची संस्था म्हणून नावाजलेली ही औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंध आहे. हे बघा आमचे foreman K R Pawar sir वर्कशॉपची पाहणी करताना. नमस्ते सर.
हा <clears throat> I T I औंधमधील हा एक नंबरचा वर्कशॉप आहे. या वर्कशॉपमध्ये Turner, Machinist, त्याचबरोबर tool and die maker, press and dies दोन प्रकार आहे. त्यानंतर मशीन मेंटेनन्सचा एक ट्रेड आहे. त्यानंतर मशिनिस्ट ग्राइंडर हा ट्रेड आहे. या ठिकाणी अतिशय प्रशस्त असं भलं मोठं वर्कशॉप आहे. या वर्कशॉपमध्ये विविध ट्रेड आणि विविध प्रकारचे या ठिकाणी प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत असतात. याच वर्कशॉपला अटॅच सी एन सीचं देखील लॅब आहे. त्याचबरोबर सी एन सी सँडविकचं देखील भली मोठी लॅब आहे आणि अतिशय अद्ययावत असं लॅब आहे. बंद आहे. आता सध्या विद्यार्थ्यांना सुट्टी असल्यामुळं विद्यार्थी शॉपमध्ये नाहीत, त्यामुळं वर्कशॉप तुम्हाला खाली खाली दिसतं. परंतु जेव्हा प्रशिक्षण चालतं तेव्हा वर्कशॉप पूर्ण भरलेलं असतं. साधारणतः सातशे ते आठशे प्रशिक्षणार्थी या ठिकाणी प्रशिक्षण या वर्कशॉपमध्ये घेत असतात. आणि सदर वर्कशॉप हे फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट आणि थर्ड शिफ्ट असं तीन शिफ्टमध्ये या ठिकाणी प्रशिक्षण चालतं. फर्स्ट शिफ्टमध्ये सकाळी सात ते दुपारी अडीच वाजेपर्यंत असतं.
सरांना म्हणा एकदा आमचं नाव सांगा, नाव ॲड्रेस.
सेकंड शिफ्ट सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आणि थर्ड शिफ्ट दुपारी अडीच ते सायंकाळी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत असं तीन शिफ्टमध्ये सदर वर्कशॉपमध्ये प्रशिक्षण चालतं. आणि इथं प्रशिक्षण घेतल्यानंतर हा इथलं प्रत्येक ट्रेड हा दोन वर्षाचा आहे. दोन वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर कंपनीमध्ये लगेचच अप्रेंटिसशिप मिळत असते आणि अप्रेंटिसशिपचं एक वर्षाचा कालावधी पूर्ण केल्यानंतर किंवा अप्रेंटिसशिपच्या दरम्यान प्रत्येक विद्यार्थ्याला अप्रेंटिसशिप करत असताना साधारणतः बावीस ते चोवीस हजारापर्यंत स्टायपंड भेटतं. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि इथं प्रशिक्षण घेतल्यानंतर बारावीचं समकक्ष देखील प्रमाणपत्र भेटतं. त्याचबरोबर डिप्लोमाच्या सेकंड इयरला ॲडमिशन घेता येऊ शकतं. त्याचबरोबर दोन वर्ष डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर त्याला बी ई देखील करता येऊ शकते. बी ईच्या सेकंड इयरला ॲडमिशन मिळतं. बी ई झाल्यानंतर एम ई करता येतं. म्हणजे प्रशिक्षण इथलं पूर्ण केल्यानंतर अप्रेंटिसशिप, पुढील शिक्षण घेऊन पार पी एच डीपर्यंत प्रश शिक्षण घेता येऊ शकतं. असं I T आयमधील I T आयचे कोर्सेस आहेत आणि प्रत्येक कोर्सला तितकंच महत्त्व आहे. तर सध्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहे आणि आपण Turner, machinist, tool and die maker, M M T M आणि Machinist grinder या व्यवसायाकरता प्रवेश घेण्यासंदर्भात मी आप सर्वांना आव्हान करतो आणि नक्कीच तुम्ही या I T आयमध्ये प्रवेश घेऊन स्वतःचं तुम्ही करिअर करू शकता.
I T S I T S.
आणि I T आयचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, औंध, पुणे. या संस्थेमधील सर्व प्रशिक्षक हे उच्च शिक्षित आहेत आणि अनुभवी आहेत. अशा प्रशिक्षण संस्थेमध्ये जर तुम्ही प्रशिक्षण घेतलात नावाच्या संस्थेमध्ये, ज्या संस्थेला पूर्ण जगभरातून ओळखलं जातं किंवा हे आशिया खंडामध्ये एक नंबरची I T I म्हणून नावाजलेली ही संस्था आहे. या संस्थेमध्ये तुम्ही प्रशिक्षण घेतलात तर नक्कीच तुम्हाला महत्त्व प्राप्त होऊ शकतं. तर नक्कीच तुम्हाला परत एकदा मी आव्हान करू इच्छितो आणि आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल देखील धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you. खूप छान प्रकारे आपल्याला अ, Shri K R K R Pawar sir, group instructor, I T I Aundh यांनी माहिती दिलेली आहे.
ठीक आहे.
तसेच तुम्हाला ह्या I T आयचा जो ॲड्रेस आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अजून तुम्ही अ, तुमच्या जे फ्रेंड सर्कल असेल, रिलेटिव्ज असेल, नातेवाईक असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण टेक्निकल स्किल काहीतरी घेता येईल आणि हे प्रशिक्षण पूर्ण करून स्वयंरोजगाराची संधी किंवा नोकरीची संधी मिळेल, याच्यासाठी कॉन्ट्रीब्यूट करता येईल.
सर, परत एक सांगायचं मला, जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर प्रत्यक्षात या संस्थेमध्ये येऊन, या वर्कशॉपमध्ये येऊन प्रत्येक ट्रेडच्या शिल्पनिदेशकांशी चर्चा करून तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. आणि प्रवेश घेत असताना कोणत्याही पद्धतीनं मनामध्ये शंका ठेवून तुम्ही प्रवेश घेऊ नका असं मला सगळ्यांना आव्हान करायचं आहे. कोणत्याही ट्रेडविषयी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर जवळच्या I T आयमध्ये जाऊन किंवा आमच्या या I T आयमध्ये येऊन प्रत्येक ट्रेडची तुम्ही माहिती घेऊ शकता आणि ट्रेडची माहिती घेऊनच तुम्ही शेवटच्या समुपदेशन फेरीमध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा आहे किंवा तुम्हाला घेता येऊ शकेल. आज उद्यापर्यंत तुम्हाला ऑनलाईन अजूनही अर्ज करता येऊ शकेल आणि जवळच्या मित्र मित्रांना तुम्ही जरूर सांगा की बाबा सध्या I T आयचं प्रवेश प्रक्रिया सुरू आहे आणि अजूनही ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे माझ्या मते वीस तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज भरता येऊ शकेल. धन्यवाद, एवढं सांगायचं.
ओके, नक्कीच नक्कीच. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, लाईक करा आणि तुमचे जे हां लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ कसा पोहोचेल आणि त्यांना टेक्निकल स्किल कसं ॲक्वायर करता येईल याबद्दल जास्त माहिती मिळेल आणि त्याचा त्यांना उपयोग करता येईल. Thank you.